एक मोठी बातमी आपल्या समोर येते. विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा होणार नाही. कोल्हापूरच्या नव्या एस पींचा आदेश, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा होणार नाही असा आदेश कोल्हापूरचे नवीन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिला आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ शकते या कारणाने जिल्हा प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयात हा धाव घेतली आहे. याआधी हायकोर्टाने विशाळगडावर ईदच्या कुर्बानीला परवानगी दिली होती, त्याला प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आणि दोन दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाने विशाळगडावर बकरी ईदच्या कुर्बानीला परवानगी दिली होती. त्याआधी उरुसावेळी फक्त स्थानिकांना कुर्बानी देण्यास परवानगी दिली होती आणि यंदाच्या बकरी ईदला स्थानिक तसे भक्तांनाही कुर्बानी देण्यास उच्च न्यायालयाने परवानगी दिली होती. उच्च न्यायालयाच्या या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे.
विशालगडची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे तीन दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ऍड करायचा आहे, ते आहे की आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते काम करणार. त्यांच्यावरती विशालगडवरती कुठल्याही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.